Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील निमगाव तसेच दारफळ सीना या गावाला भेट देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यांनी दोन्ही गावातील नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, आमदार अभिजित पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आदी उपस्थित होते. प्रारंभी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढा तालुक्यातील निमगाव इथं नुकसानीची पाहणी केली आणि नागरिकांच्या व्यथा जाणून घेतल्या. अतिवृष्टी व पूर आल्यामुळे ग्रामस्थांचं मोठं नुकसान झालंय. नुकसान झालेल्या सर्वांना शासनाकडून मदत दिली जाणार आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पूरग्रस्तांना तातडीची मदत म्हणून दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पूरग्रस्त नागरिकांनी अशा संकटाच्या काळात धीर धरावा. यापुढेही पूरग्रस्तांना आवश्यक मदत देण्यासाठी शासन हात आकडता घेणार नाही. शासन टंचाई काळात ज्या निकषाप्रमाणे मदत करते त्याचप्रमाणे अतिपावसात ओल्या दुष्काळातही मदत केली जाईल, असा ठाम विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्तांना यावेळी दिला. तर नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं नदीनं पात्र बदललं आणि गावचा मोठा भाग पाण्यात गेला. तसेच लोकांच्या घरात पाणी शिरले, त्यामुळे घरांचे अन्नधान्याचं नुकसान झालंय. शेती जनावरांचं नुकसान झालंय. शासन शेती घरदारांकरता अन्नधान्य आदींसाठी मदत करणार असून रस्ते, शाळा, शेतरस्ते, वीज व्यवस्था आदी सुविधांसाठीही आवश्यक ती सर्व मदत करणार आहे. व्यावसायिकांनाही नुकसानीसाठी स्वतंत्र मदत करण्यात येईल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.